नमस्कार मित्रांनो, ग्रहवेधमध्ये पुन्हा आपलं खूप खूप स्वागत. मी विलास करंबेळे. मित्रांनो, <clears throat> या ठिकाणी घेऊन आलो मीन राशीसाठी 2024 हे वर्ष कसं जाईल पाहूया. प्रेमाच्या बाबतीत कसं जाणार आहे. सुरुवात अतिशय अनुकूल आहे, परंतु मध्ये मध्ये कुठेतरी अधूनमधून तणाव आहेत. कुठेतरी रस्सीखेच झाल्यासारखं तुम्हाला वाटेल. ओढाताण जास्त असेल प्रेमामध्ये, मनमुटाव असतील, परंतु या सर्व गोष्टीतून तुम्हाला एक वेगळा आनंदसुद्धा मिळणार आहे प्रेमामध्ये. रोमॅन्टिक राहाल तुम्ही पूर्णपणे. फेब्रुवारी ते मार्च थोडासा कमजोर आहे. नात्यामध्ये कुठेतरी तणाव तुम्हाला जाणवू शकतो. वाद <clears throat> तुम्ही टाळायचे आहेत यावर्षी. नात्यांमध्ये पूर्णपणे एक समरसता ठेवा. नात्यांमध्ये स्वतःला झोकून देण्याचा प्रयत्न करायचा आहे की जेणेकरून वाद वाढता कामा नये, अन्यथा तुम्हाला यावर्षी नात्यांमध्ये नुकसान होऊ शकतं. ऑक्टोबर ते डिसेंबर जे व्यर्थ वाद असतात की जे आपण टाळू शकतो ते तुम्ही पर्पजली टाळले पाहिजे. दुसरे असे की त्यामुळे जर ते तुम्ही ते टाळले नाही तर तुमच्या जोडीदाराला कष्ट होऊ शकतात, आजारपणसुद्धा येऊ शकतं. त्यामुळे मोठे निर्णय तुम्ही यावर्षी प्रेमामध्ये घेण्याचं टाळलं पाहिजे, अन्यथा त्याचं नुकसान तुम्हाला सहन करू शकतो किंवा त्याचे मायनस पॉईंट्स तुम्हाला अनुभवायला लागू शकतात. ऑगस्ट ते जुलै ते ऑगस्ट हे 2 महिने तुमच्यासाठी अतिशय चांगला काळ आहे. एकमेकांबरोबर तुम्ही वेळ घालवणार आहात आणि एकमेकांच्या संपर्कात येऊन विश्वासाची वाढ तुमची या 2 महिन्यात होणार आहे. आता पाहूया मित्रांनो करिअरच्या बाबतीमध्ये. सुरुवात अतिशय उत्तम आहे. करिअरमध्ये यश आहे, दृढतेने तुम्ही कुठेतरी पुढे चालणार आहात. उद्देशाप्रती तुमची जी झेप आहे ती झेप पूर्णपणे तुम्ही त्या लक्ष्यापर्यंत पोहोचण्याचा यावर्षी प्रयत्न करणार आहात. कर्तव्यनिष्ठ राहून आपलं करिअर कसं चांगलं आपण करू शकू याकडे तुमचं पूर्णपणे लक्ष असणार आहे. इमानदारपणा तुमच्यातला जो आहे तो पूर्णपणे वाढीस लागणार आहे. जानेवारीपासून मार्चपर्यंत एखादं मोठं पद किंवा अधिकार प्राप्ती तुम्हाला यावर्षी होऊ शकते. कार्यामध्ये पुरेपूर यश असलेलं हे वर्ष आहे. नोकरीमध्ये तुमचा कुठेतरी बोलबाला असेल, म्हणजे तुम्ही जे कराल ते पूर्णपणे पूर्व दिशा काउंट केली जाईल नोकरीमध्ये, म्हणजेच तुम्हाला मान मर्यादा, प्रतिष्ठा, सन्मान, कौतुक किंवा पुरस्कार एखादा मिळू शकतो. <clears throat> March आणि एप्रिल हा तुमच्या करिअरसाठी अतिशय महत्त्वपूर्ण काळ आहे. विदेशात जाण्याची संधी तुम्हाला या महिन्यांमध्ये प्राप्त होऊ शकते. ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, डिसेंबर ह्या 4 महिन्यामध्ये तुम्ही करिअरमध्ये तुमच्या वाणीवर नियंत्रण ठेवायचे आणि वाद करण्याच्या भानगडीत पडायचं नाही आहे.
नोकरीमध्ये या 4 महिन्यामध्ये तुमच्या संकटसुद्धा येऊ शकतं, कदाचित नोकरी बदलावीसुद्धा लागू शकते. अन्यथा जर तुम्ही तुमच्या वाणीवर नियंत्रण ठेवलं नाही तर, किंवा तुमच्या मूडवर किंवा तुमच्या स्वभावावर तुम्ही नियंत्रण ठेवलं नाही तर. आता पाहूया शिक्षण. सुरुवात अतिशय उत्तम अशी सुरुवात शिक्षणामध्ये घेऊन आलेली आहे. कुठेतरी मागच्या वर्षीची आव्हानं असतील ती आव्हानं पूर्णपणे दूर जाऊन तुम्हाला एक यश कुठेतरी दिसणार आहे. त्यानंतर शिक्षणापासून तुम्ही कुठेतरी विमुख झाल्यासारखे तुम्हाला वाटेल, म्हणजे लक्ष केंद्रित करण्याची पूर्ण गरज या ठिकाणी दिसते. कुठेही गाफील राहू नका, अन्यथा शिक्षणामध्ये मोठं नुकसान तुमचं यावर्षी होऊ शकतं. दुसरं असं की शिक्षणाच्या बाबतीमध्ये तुम्हाला पूर्णपणे मेहनत करून घेणारं हे वर्ष आहे. मॅनेजमेंट क्षेत्रामध्ये, कला क्षेत्रामध्ये जी मंडळी शैक्षणिक शिक्षण घेत असतील त्यांना यशप्राप्ती आहे. शिक्षणाचं पूर्ण लक्ष तुमचं लागणारसुद्धा आहे. ऑक्टोबर खाईचा कमजोर आहे, कारण आव्हानं येणार आहेत, त्यामुळे कुठेतरी मेहनत आणि तुमचा फोकस अभ्यासाबद्दलचा हा पूर्णपणे तुम्हाला जाणीवपूर्वक सांभाळायचा आहे. स्पर्धा परीक्षेला सुरुवात ही अतिशय अनुकूल आहे. चांगले गुण तुम्हाला मिळू शकतात. जोरदार तयारी तुम्ही करायची आहे यावर्षी. उच्च शिक्षणाचे योग आहेत, विदेश शिक्षणाचे सुद्धा योग तुम्हाला मिळत आहेत. प्रथम आणि दुसरी तिमाही त्यासाठी अनुकूल आहे. आता पाहूया मित्रांनो आर्थिक बाजू काय आहे. सर्वसाधारण असं हे वर्ष आहे. थोडेसे चढ उतार आहेत, खर्च जास्त आहेत, आवक तेवढीच आहे परंतु खर्चसुद्धा आहेत आणि ते खर्च तुम्ही टाळू न शकणारे खर्च आहेत की त्यामुळे तुमची कुठेतरी आर्थिक जी सांगड असेल किंवा जे बजेट असेल ते कुठेतरी हलताना तुम्हाला दिसणार आहे. करायचं काय की नियोजन करायचं आहे, नियंत्रणात ठेवायचे खर्च आणि आपलं इन्कम आणि आपलं हे खर्च या दोन्ही गोष्टीचा जर तुम्ही पुरेपूर असा व्यवस्थितशीर मॅनेज केलं तर तुम्ही हे वर्ष अतिशय चांगलं आहे. ऑगस्टनंतर चांगली स्थिती आहे. नवीन योजना तुम्ही अंमलात आणणार आहेत की ज्या मार्गातून तुम्हाला आर्थिक बाजू तुम्ही सक्षम करू शकता. गुंतवणूक जर तुम्ही करू इच्छित असाल तर तो गुंतवणूक तुम्ही यावर्षी पूर्णपणे करणार आहे. ओव्हरऑल आर्थिकदृष्ट्या सदृढ असलेलं हे वर्ष आहे. परिवाराच्या बाबतीत जर विचार कराल तुम्ही तर परिवाराच्या बाबतीमध्ये सुरुवातच ही आव्हानात्मक असणार आहे. कुठेतरी कौटुंबिक समस्या ह्या सुरुवातीच्या काय पहिल्याच महिन्यामध्ये तुम्हाला जाणवतील किंवा पहिल्या 1.5 महिन्यामध्ये जाणवतील वर्षाच्या, परंतु त्यानंतर कौटुंबिक समस्या ह्या दूर झालेल्या असतील. कुटुंबाचं सामंजस्य हे जसं आहे तसं पूर्ण प्रस्थापित होणार आहे. प्रभावशाली असं हे स्वतःला तुम्ही सिद्ध करणार आहात. कुटुंबामध्ये उत्तम वाणीने कुटुंबातील प्रत्येकाची मनं ही तुम्ही जिंकणार आहेत आणि प्रत्येकाची मनं ही तुम्ही राखण्याचा प्रयत्न करणार आहात. कुठेतरी तुमच्यामध्ये फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यामध्ये उग्रता जाणवू शकते की ज्यामुळे कुटुंबातील एखादा सदस्य तुमच्याकडून दुखवला जाऊ शकतो, ते तुम्ही टाळू शकता.
चिडचिडपणा येऊ शकतो. आईच्या तब्येतीची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. स्वतः जे तुमचे जे भाऊ बहीण आहेत त्या भाऊ बहिणींप्रती तुम्हाला कुठेतरी सकारात्मक राहून विचार करायचा आहे, नकारात्मक राहून त्यांना दूर करू नका. कदाचित यावर्षी तुमचे भाऊ बहीण हे तुम्हाला मदत करू शकतात, त्यांचा विचार जरूर करायचा तुम्हाला. आर्थिक व्यस्ततेमुळे कुठेतरी तुम्ही स्वतःला परिवारापासून दूर पाहाल किंवा दूर राहायला लागू शकतं, तर ते तुम्ही टाळू शकता अधिक व्यस्ततेसाठी. तर त्यामुळे जर कामांवर नियंत्रण केलं तर काम आणि परिवार याचा बॅलन्स तुम्हाला यावर्षी सांभाळायचा आहे. बघूया संततीच्या बाबतीत वर्ष काय म्हणते. वर्षाची सुरुवात ही उत्तम आहे संततीसाठी. प्रत्येक क्षेत्रामध्ये तुमची संतती ही कुठेतरी यश संपादन करताना तुम्हाला दिसणार आहे. तुमच्या संततीमधील साहस हे वाढताना तुम्हाला दिसणार आहे. दुसरी गोष्ट की तुमच्या संततीतला आत्मविश्वास हा दिवसेंदिवस वर्षागणिक महिनो जसे जसे महिने जातील तसं तसं आत्मविश्वास वाढलेला दिसणार आहे. फेब्रुवारी आणि मार्च महिना हा तुमच्या संततीसाठी स्वास्थ्य समस्या घेऊन आलेला महिना आहे, तर त्यांच्या आरोग्याची तुम्ही पूर्णपणे काळजी घ्यायची आहे. ऑक्टोबर डिसेंबर पुन्हा एकदा स्वास्थ्य समस्या आहेत, त्यांना त्या समस्या होऊ नये याकरता तुम्हाला तुमच्या संततीची काळजी घ्यायची आहे. एप्रिल नंतरची स्थिती ही सगळी व्यवस्थितशीर असणार आहे. विदेशात प्रवास तुमचे संतती करू शकतात. वर्षाच्या शेवटी यश अपेक्षित आहे तुमच्या संततीला. दुसरं असं की तुम्हाला संततीबरोबर यावर्षी वाद करण्याच्या फंदात पडू नये. शक्यतो संततीला समजून घेण्याचा प्रयत्न करा. संतती तुम्हाला असं वाटेल की तुमच्या विरोधात जाऊन कुठेतरी तुमच्याशी वागण्याचा प्रयत्न करतायत. आता पाहूया मित्रांनो वैवाहिक सुख. सुरुवातीला समस्या आहेत वैवाहिक सुखामध्ये. वैवाहिक जीवनात तुम्हाला कुठेतरी असंतुलन जाणवेल. जीवनसाथीमध्ये आणि तुमच्यामध्ये कुठेतरी गैरसमज होऊ शकतात, परंतु ही स्थिती एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत असेल. 1 मे नंतर तुमची स्थिती ही अतिशय चांगली होणार आहे. एकमेकांबद्दल तुमचं आकर्षण जसं आहे तसं पुनर्प्रस्थापित होणार आहे. दुसरं, संबंध तुमचे जे असतील ते प्रेमाचे संबंध हे तुम्ही चांगल्याप्रमाणे निभवाल, नाती जपाल, एकमेकांची मनं ही तुम्ही मे नंतर पूर्णपणे तुम्ही तुमच्या नात्यांमध्ये पारिवारिक याच्यामध्ये अतिशय सलोख्याचं, प्रेमाचं आणि जिव्हाळ्याचं वातावरण, आपुलकीचं वातावरण राहणार आहे. दुसरं असं की ज्या जातकांचे विवाह यावर्षी करू इच्छित असतील, जे जातक एकटे असतील तर त्या अविवाहित लोकांसाठी पूर्णपणे विवाह घडण्याचे हे वर्ष आहे. एप्रिल शेवटी म्हणजे मे फर्स्ट, 1 मेपासून पुढे डिसेंबर 2024पर्यंत तुम्हाला पूर्णपणे विवाहाचे योग बनत आहेत. त्यातल्या त्यात उत्तरार्धामध्ये तुमचा विवाह होऊ शकतो. मार्च एप्रिल हे जर 2-3 महिने सोडले तर विवाहाच्या बाबतीमध्ये अतिशय चांगला महिना आहे. ऑगस्ट ते सप्टेंबरमध्ये अतिशय प्रभावशील असं काळ आहे की ज्याच्यामध्ये तुमचा विवाह होऊ शकतो. आता बघूया मित्रांनो व्यापार.
संमिश्र असा काळ आहे. सुरुवात थोडीशी कठीण परंतु उत्तम असणार आहे. मेहनत करून तुम्हाला व्यापार करायचा आहे, त्यामुळे ही सुरुवात कठीण जरी असली तरी त्यातून येणारे यश किंवा त्यातून येणारा आर्थिक फायदा हा जास्त असणार आहे. दुसरं असं की भागीदारासोबत तुमचे वाद होऊ शकतात किंवा भागीदारावर तुम्ही संशय घेऊ शकतात किंवा तुमचा भागीदार तुमच्यावर संशय घेऊ शकतो की कुठेतरी व्यवहारामध्ये गाफील चुकीचं होतं आहे असं तुम्हाला वाटू शकतं. त्यामुळे कुठेतरी व्यावसायिक संबंध हे तुमचे प्रभावित होऊन पहिल्या 4 महिन्यामध्ये तुमचा व्यापार हा त्यामुळे प्रभावित होऊ शकतो. 1 मे नंतर ही परिस्थिती राहणार नाही. 1 मे नंतर परिस्थिती अतिशय चांगली असणार आहे. तुमचे जे संबंध भागीदाराशी ते चांगले होऊन पुन्हा तुम्ही नीट व्यापार करू शकता. दुसरं असं की एखाद्या वृद्ध किंवा वरिष्ठ व्यक्तींचं मार्गदर्शन तुम्हाला व्यापारामध्ये मिळणार आहे की जेणेकरून त्यामुळे तुमच्या व्यापाराला कुठेतरी गती, <coughs> उन्नती, प्रगती अशा 2-3 गोष्टी एकाच वेळेस घडताना दिसणार आहेत. तर अशी एखादी व्यक्ती तुमच्या संपर्कात आली, व्यापार क्षेत्राशी वरिष्ठ व्यक्ती, तर तिचा मान करा आणि तिला पूर्णपणे ती देत असलेले सल्ले मानण्याचा प्रयत्न करा. व्यापार विस्तार करू शकता. नवीन व्यापाराचा विचार तुमच्या मनामध्ये येईल, तोही करू शकता. सरकारी क्षेत्रामध्ये जी व्यापार मंडळी काम करते त्यांनासुद्धा याच्यातून फायदा आहे. जानेवारी, फेब्रुवारी, एप्रिल, जून, ऑगस्ट ते सप्टेंबर हे महिने तुमच्या व्यापारासाठी अतिशय चांगले आणि लाभदायक असे महिने आहेत. आता पाहूया संपत्ती आणि वाहनाच्या बाबतीमध्ये. संपत्ती तुम्ही यावर्षी पूर्णपणे खरेदी करू शकता. सुरुवात अतिशय चांगली आहे. सुरुवातीला तुम्हाला भरघोस असा आर्थिक लाभ असल्यामुळे जानेवारी, मार्च, जून, जुलै, ऑगस्ट आणि नोव्हेंबर संपत्तीसाठी चांगले आहेत. जानेवारी, एप्रिल, जून आणि नोव्हेंबर हा वाहनासाठी चांगला आहे. आता पाहूया धन आणि लाभ. आर्थिकदृष्ट्या मजबूत स्थिती असलेलं हे वर्ष आहे. खर्चाचे सुद्धा तेवढेच योग या ठिकाणी बनत आहेत. इच्छा नसताना करायला लागलेले जे खर्च असतात ते तुम्हाला यावर्षी करावे लागणार आहेत. खर्चाचा जोर हा दिवसेंदिवस 2024मध्ये वाढताना दिसणार आहे. परंतु 1 मे नंतर कुठेतरी तुमची परिस्थिती ही व्यवस्थितशीर स्थिर स्थावर होताना दिसणार आहे. त्यामुळे तुम्हाला धनसंचय करण्याची वृत्ती तुमच्या मनामध्ये निर्माण होऊन बँक बॅलन्स तुम्ही वाढवणार आहात, बचत करणार आहात, गुंतवणूक करणार आहात. फेब्रुवारी, मार्च आर्थिक उन्नती आहे तुमची. प्रबळ असा धनलाभ घेऊन आलेलं हे वर्ष आहे. चांगला लाभ तुम्हाला मिळू शकतो या वर्षामध्ये. ऑक्टोबर डिसेंबरमध्ये तुम्ही गुंतवणूक करण्याचं थोडंसं टाळलं तर तुम्हाला नुकसान टाळता येऊ शकतं. आता पाहूया मित्रांनो आरोग्य. संमिश्र असं वर्ष आहे आरोग्याच्या बाबतीमध्ये. चढ आणि उतार हे राहणार आहेत या वर्षामध्ये.
शारीरिक समस्या होऊ शकतात. डोळ्यांचे आजार, डोळ्यामधून पाणी येणं किंवा डोळ्यांची जळजळ होणे, पायदुखी किंवा पाय मुरगळणे इत्यादी आजार तुम्हाला यावर्षी होऊ शकतात. खास करून एप्रिल ते मेमध्ये तुम्हाला पूर्णपणे विशेष अशी काळजी घ्यायची आहे. दिनचर्या योग्य ती सांभाळायची आहे. कुठेही दिनचर्येमध्ये तुम्ही आळस करू नका. संतुलित आहार घ्या, योग्य ती निद्रा घ्या की जेणेकरून तुम्हाला तुमच्या स्वास्थ्याची पूर्णपणे यावर्षी काळजी घ्यायची आहे. तंदुरुस्त राहण्याचा प्रयत्न करायचा आहे. योग्य भोजन योग्य वेळी घ्या, ताजे खा. आता पाहूया मित्रांनो उपाय काय आहेत ते. उपायांच्या बाबतीबद्दल जर बोला तर वैदिक उपायामध्ये बुधवारी मंदिरात काळे दिन, कुठल्याही मंदिरात जाऊन तुम्ही काळे तीळ हे दान करू शकता. उत्तम दर्जाचा पुष्कराज रत्न हे तुम्ही सोन्यामध्ये अंगठी करून उजव्या हाताच्या तर्जनीमध्ये धारण करू शकता. गुरु ग्रहाचा बीजमंत्र जर तुम्ही केला तर तोही फायदेशीर ठरू शकतो. शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली तुम्ही मोहरीच्या तेलाचा दिवा हा संध्याकाळी जर प्रज्वलित केला तर येणारं 2024 हे वर्ष तुम्हाला अजूनही सुरेख आणि आनंदाचं आणि भरभराटीचं जाऊ शकतं. तर मित्रांनो, हे होतं मीन राशी 2024साठी असलेलं वर्षफळ. हा व्हिडिओ मी इथे समाप्तीकडे घेऊन आलेलो आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.